महाराष्ट्र गुजरात राज्य स्थापना दिनानिमित्त श्री गुजराती समाज धुळे व महाराष्ट्र गुजराती समाज महामंडळ यांच्या वतीने संयुक्ताने भव्य रक्तदान शिबिर संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील मालेगाव रोडवरील निर्णय ब्लड बँक या ठिकाणी आज दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 ते 2 दरम्यान समाजाचे ऋण फेडण्यासाठी तसेच सध्या रक्ताचा तुटवडा भासत असल्याने सदर महाराष्ट्रात गुजरात राज्य स्थापना दिनानिमित्त श्री गुजराती समाज धुळे व महाराष्ट्र गुजराती समाज महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर यावेळेस मोठ्या संख्येने गुजराती समाज बांधव या भव्य रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झाले व त्यांना यावेळेस रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. तर यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट संजीव वाणी, उपाध्यक्ष मनोजभाई डिसा, सचिव अंकुरभाई शहा, सहसचिव डॉक्टर विशाल वाणी, खजिनदार धीरेनभाई पटेल, ललितभाई शहा, पंकजभाई शहा, देवेन ठक्कर, डॉक्टर NM Shah, Nilesh Rawal, Dhaval Shah, Amit Thakkar, Surekhaben Wani, Shilpa Shah, Sumita Katira आदी सर्व मान्यवर पदाधिकारी गुजराती समाज बांधव यांच्या उपस्थितीत सदर रक्तदान शिबिर पार पडले.
महाराष्ट्र गुजराती समाज महामंडळ व श्री गुजराती समाज धुलिया यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य व गुजरात राज्य स्थापना दिनानिमित्त म्हणजे 1 मे 28 एप्रिल 2024 ते 5 मे 2024 पर्यंत रक्तदान शिबिर सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आज धुळ्याला श्री गुजराती समाजतर्फे महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. सर्वांनी रक्तदान करावं, एक समाजाचं ऋण फेडावं ह्या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
प्रत्येकाचे ज्याला आवश्यक आहे त्याला जीवदान मिळू शकतं. शिवाय आपली रक्ताची नाती खूप असतात, पण आपण रक्त दिल्याने ज्याला ते रक्त मिळतं अशी रक्ताची नाती तयार होतात. या रक्ताच्या नात्याला आपण एक वेगळं काहीतरी वेगळ्या उंचीपर्यंत घेऊन जायचंय, ह्या उद्देशाने आज हा रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे.